नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकट मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत टॉप टेन घडामोडींचा. भाजप आमदार सुरेश धस हे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी मुंबईतील अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर यांची भेट होणार आहे. या भेटीदरम्यान सुरेश धस मराठवाड्यातील बुडालेल्या मल्टी स्टेट बद्दल चर्चा करणार असून धनंजय मुंडे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावरूनही ते संवाद साधणार असल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणूक निकालानंतर महायुतीमधील तिन्ही पक्ष बळकट होत चाललेत. त्यावेळीच दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमधील शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसतायत. शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटातून आउटगोईंग मोठ्या प्रमाणात वाढला असून शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाला आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते सोडचिठ्ठी देऊन सत्ताधारी पक्षामध्ये दाखल होत आहेत. महायुतीकडे पदाधिकारी कार्यकर्त्यांचा हा ओघ असा सुरू राहिला तर आगामी काळात या दोन्ही गटात राजकीय दृष्ट्या अजून मोठं नुकसान होईल असं सांगण्यात आलंय. मेंढपाळांनी किती दिवस केवळ मेंढरच राखायची? मेंढपाळांच्या मुलांसाठी अजूनही वसतिगृह सुरूच झालं नाही. मी कॅबिनेट मंत्री असताना योजना आणल्या, मात्र त्याला भाजपने निधीच दिला नाही. देशात एकोणीस टक्के धनगर समाज असताना एकही खासदार आमदार नाही, I A S I P S नाही. हे भाजपचं राजकारण असून काँग्रेस गद्दार तो भाजप महागद्दार आहे, अशी टीका राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केली आहे. पुणे शहराभोवती साकारण्यात येणाऱ्या रिंग रोडसाठी पश्चिम भागात शहाण्णव टक्के जमीन संपादित झाली असून लवकरच एका बाजूने काम करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्याबाबत लवकरच आढावा बैठक होणार असून त्यात भूमिपूजन कधी होणार हे निश्चित होणार आहे. त्यामुळे रिंग रोडचे लवकरच भूमिपूजन होऊन प्रत्यक्ष काम सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. या संदर्भात नवनियुक्त जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणावरून आता एक नवीन धक्कादायक खुलासा झालाय. मुंबई गुन्हे शाखेने सोमवारी मक्को कोर्टात आरोपपत्र दाखल केले. त्यातून एक असं समोर आलंय की बाबा सिद्दीकी यांच्या हत्येत सहभागी असलेल्या तिन्ही आरोपींनी पुण्यातल्या निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाचाही खून करायचा होता. त्यांनी प्लॅनिंगही केलं होतं, पण त्याआधी बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात त्यांना अटक झाल्याने हा कट त्यांचा फसलाय. बालगंधर्व रंगमंदिरातील एसी बसवण्याचे काम सोमवारपासून सुरू झाले. त्यामुळे रविवारपर्यंतचे कार्यक्रम रद्द करण्यात आलेत. खरं तर गेल्या वर्षीच बालगंधर्व रंगमंदिरात देखभाल दुरुस्तीचे काम झालतं. रंगमंचावरील एसी यंत्रणा चालत नसल्याची तक्रार काही दिवसांपूर्वीच कलाकारांकडून झालीय. परिणामी नवीन एसी बसवावा लागलाय. त्यासाठी बालगंधर्व रंगमंदिर बंद करण्यात आलंय.
वाढत्या लोकसंख्येमुळे जी गावं महानगरपालिका, ग्रामपंचायत किंवा नगर परिषद हद्दीत नाहीत अशा गावांच्या समस्या निवारण करण्यासंदर्भात एक समिती गठीत करण्यात आली आहे. महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करणार असून त्यामध्ये सात सदस्यांचा समावेश आहे. या गावांना शहरी भागांमध्ये समाविष्ट करण्यासाठी आणि शहरी भागांप्रमाणे सोयी सुविधा देऊन त्यांचा शहरी चेहरा करण्यासाठी ही समिती काम करणार आहे. केंद्र सरकारने मंगळवारी अवकाश शास्त्रज्ञ व्ही नारायण यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. त्यांना अंतराळ विभागाचे सचिवही करण्यात आले. चौदा जानेवारी रोजी त्यांनी इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांची जागा घेऊन नारायण यांचा कार्यकाळ दोन वर्षाचा असणार आहे. सध्या ते वालियामला येथील लिक्विड प्रोपल्शन सिस्टीम सेंटरचे संचालकही आहेत. साऊथचा प्रसिद्ध अभिनेता अजित कुमारचा दुबईत भयंकर अपघात झालाय. कार रेसिंगचा सराव करत असताना हा अपघात झाला असून सुदैवानं अजित कुमार पूर्णपणे बरा आहे. त्याला कोणतीही दुखापत झालेली नसून अजित कुमार ताशी एकशे ऐंशी किलोमीटर वेगाने कार चालवत होता. या अपघातात व्हिडिओ समोर आल्यानंतर चाहत्यांना चांगलाच धक्का बसलाय. बुलढाणा जिल्ह्यात चिखली तालुक्यातील पेठ येथील संत ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वसतिगृहात सातवी शिकणाऱ्या एका बारा वर्षीय अल्पवयीन मुलावर याच वसतिगृहाचे अधीक्षक विनायक देशमुख या बावन्न वर्ष नराधमाने गेल्या दोन महिन्यांपासून वारंवार लैंगिक अत्याचार केलाय. इतकंच नाही तर मुलाने आपल्या आईला फोनवरून माहिती दिली म्हणून या अधीक्षकाने अल्पवयीन मुलावर जबर मारहाण देखील केली होती. या विद्यार्थ्याच्या आईने अमडापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी नराधम विनायक देशमुख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. या बातमीसह वेळ झाले टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.